सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या आषाढ वारीसाठी पायी दिंडी पालखी रथ सोहळा आज मंगळवारी प्रस्थान ठेवत आहे. यासाठी राज्यभरामधून भाविक दिंडीत सहभागी होण्यासाठी गेल्या तीन दिवसापासून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दाखल झालेले आहे. या पालखी सोहळ्याला जवळपास दहा हजाराहून अधिक भाविक आणि दिंड्या सामील झालेल्या आहेत. त्र्यंबकेश्वर येथील समाधी मंदिरातून पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झालेले असून पालखीच्या प्रस्थानाच्या वेळी हजारो वारकरी त्र्यंबकेश्वर येथे दाखल झालेले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा जयघोष करत पालखीचे प्रस्थान आता झालेले आहे. विठुरायाच्या भेटीसाठी वारकरी तब्बल सव्वीस दिवसांचा पायी प्रवास करत पंढरपुरात आषाढी एकादशीच्या आधी दाखल होतील. दुपारी दोन वाजेच्या सुमारास आज पालखी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. पालखीसमोर पहिल्यांदा अश्व नाचले, मागे बँड पथक, दिंडीत सहभागी असणारे वारकरी भगव्या पताका घेऊन टाळ मृदुंगासह अभंग म्हणत मार्गस्थ झाले. दरम्यान हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी हजारोच्या संख्येनं वारकऱ्यांनी त्र्यंबकेश्वर येथे हजेरी लावलेली होती. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.